बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या आणि निक्कीमध्ये झालेला आहे प्रचंड वाद आणि आर्याने दिलेली आहे निक्कीला एक कानाखाली. त्याच्यामुळे बिग बॉसने रागावून दिलेली आहे आर्याला शिक्षा. तर नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या आणि निक्कीमध्ये जी झटापट झाली त्याच्यामध्ये आर्याने निक्कीला दिलेली आहे एक चापट. त्याच्यामुळे बिग बॉसने आर्याला शिक्षा सुनावलेली आहे. नक्की काय शिक्षा आहे आणि या टास्क दरम्यान नक्की काय झालं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मंडळी छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कृपया बेल आयकॉन प्रेस करा. प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉसने सर्व सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलावून घेतलेलं आहे आणि सर्व एकत्र आल्यावरती बिग बॉस असं म्हणतात की टास्क दरम्यान आर्या जाधव आणि निक्की तांबोळी या दोघींमध्ये एक निंदनीय घटना घडलेली आहे. नंतर बिग बॉस असंही म्हणतात की आर्या जाधवने बिग बॉसच्या घरातील मूलभूत तत्व तोडून निंदनीय कार्य बिग बॉसच्या घरामध्ये केलेलं आहे आणि याच कारणामुळे बिग बॉस आर्या यांना शिक्षा सुनावत आहेत. तर मंडळी, आर्याला जी शिक्षा भेटणार आहे ती नक्की काय आहे, तसेच आजच्या एपिसोडमध्ये पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तसेच बिग बॉस मराठीतील नवनवीन अपडेटसाठी पटकन बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह Entertainment World YouTube चॅनलमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.